नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ बेचाळीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज पावसाचं वातावरण नाही आहे, पण सकाळी छान ऊन पडलं होतं, पण आता थोडंसं वातावरण पावसाचं होतंय असं वाटतंय. पाऊस यायला बसला. कशाचा मसाला दळतोय?
शेंगदाणे.
शिवम इथे उठलाय आणि अन्वी इकडे बसली कार्टून पाहती, पेपा पिग, पेपा पिग इकडे चालू आहे, पेपा पिग. तर इथं छान अशी कांदा पात बनवली, तर रात्री पण खाल्ली होती, आता थोडी रात्री उरली होती, त्या अर्धी आता सकाळी केली. तर छानपैकी नाश्त्याला
नाश्ता आहे का जेवण आहे डायरेक्ट?
डायरेक्ट जेवण आहे, तर जेवण आहे.
मग
काही शेंगदाण्याचं कूट दळून ठेवलं आहे आता एकदाच.
साबुदाण्याची डाळ.
आणि शिवम काय करतोय तू? आणि अन्वी आली इकडे खेळत. तर काल माझ्या कंपनीने पैसे काटले होते, त्याच्यामुळे मी काल खूप संताप झाला, त्याच्यामुळे मी काल काही गेलोच नाही संध्याकाळी. पण फायनली ते पैसे मला रिटर्न आले. तर मी काय केलं, दोन दोन वेळेस टी एलला तिकीट टाकले, त्याला टी एलला मेसेज केला की माझे पैसे कटले. मग टी एलने ते कंपनीला रिप्लाय केला, मग माझी अडचण सांगितली. मग त्याच्यानंतर क म्हण आगल्या वीकमध्ये म्हटले होते ते देणार आहे, पण मी टी एलला भांडलो आणि म्हटलो मला आजच पाहिजे. मग त्यांनी आज आजच मला देऊन टाकले, म्हणजे कालच संध्याकाळी आले ते पैसे. आणि आज फायनली पुन्हा आता अकरा वाजता जायचं आहे कामावरती. तर अकराचे बुक केले, आज जाऊ कामावरती. तर आज थोडं ऊन पण पडतंय आणि पावसाचं वातावरण पण होतंय. बघा आता बाहेर ऊन पडले, तुम्हाला दाखवतो मी, तर बघू शकता. आता नवरात्राचे फक्त दोन दोन दिवस राहिले. आज तीस तारीख आहे, एक एक आणि दोन दोन तीन दिवस राहिले तर नवरात्र आता फिरायला ऊन पडलं पाहिजे, म्हणजे पावसाचे लोकांना फिरता येत नाही, तरी पण पावसात लोक फिरायला येतात जत्रेला. तर कालिका मातेच्या जत्रेला जा जायचंच राहून गेलं, कारण आता नेमकी आम्ही भगूरच्या जत्रेला गेलो तेव्हा थोडे पैसे खर्च झाले होते. आता इकडे जायचं आहे, पण नेमकी आता रेंट आलं आहे, एक तारखेला रेंट पण द्यायचं आहे आणि गाडीचा टायर पण टाकायचा आहे. तर म्हणलो आता पहिले गाडीचा टायर टाकून घेऊ, कारण गाडीचा टायर एकदम खराब झाला आहे. तर आता मला वाटतं ट्यूबलेसच करून घेऊ, त्याला ट्यूबलेस टायर करून घेतो सतराशे अठराशे रुपयाचा, आणि चार पाच तारखेला रेंट देऊन टाकू, म्हणजे मोकळं होईल. मग ते झालं नाही की लगेच दिवाळी येते, दिवाळीला पण पैसे साचवावं लागणार आहे. आणि दोन तारखेपासून तसे ऑर्डर फ्लो वाढणार आहे, कारण आता नवरात्र उपवास वगैरे सगळे संपतील लोकांचे, लोक मग ऑर्डर करायला लागतील. तर दिवाळीपर्यंत दोन हप्त्यामध्ये दिवाळीसाठी पण पैसे साचवायचे. तर मग थोडं आज कसरत करावं लागणार आहे, थोडे कंटिन्यू काम करावं लागणार आहे.
सकाळपासून काही खायना, भाकर खायना, भाकर खायना. शिवमने सकाळी एक डोनेट खाल्लाय फक्त, त्याचा अर्धा एवढा उरलाय. एवढा डोनेट का बरं शिल्लक ठेवलाय छोटासा? हा, ह्यो का बरं खाऊन नाही घेतला? हा, चहा संपलाय? चहा संपला? तू चहा सोबतच खातो का? हा, तर त्याला एक ॲपल कापून देतो. इथं ॲपल आणले. ॲपल खातो का? तो कापायचा का? हा, देतो कापून, थांब. तर ॲपल खायचा आता शिवमला, ॲपल देतो कापून त्याला. आणि इकडे आता भांडे धुते सकाळचे, स्वयंपाक वगैरे झालाय, आता जेवण करायचं आहे फक्त आणि निघायचं आहे कामावरती. तर शिवमला द्यायचं आहे आता ॲपल कापून. शिवम, I Shivam, Apple दाखव, थांब नीट दाखव ना. तर शिवमला देतो ॲपल कापून. ॲपल आता
दीदी इकडे ये ना, इकडे इथे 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 ये ना.
तर शिवमला देतो सकाळीच ॲपल कापून. तिथं ॲपल घेतले आता. खाणे का? चल कापून देतो. तर शिवमला इथं ॲपल कापलाय आता. अन्वी पण आली खायला. तर शिवमला पण दिला ॲपल कापून आणि अन्वी पण खाते इकडे. खा मस्त. तर सकाळच्या वेळेस खूप भूक लागलेली असते पोरांना, तर हे वरचं वरचंच खायला पाहिजे होते त्यांना. तर काल फायनली आणले होते सफरचंद, म्हणलं देऊन टाकावं, कारण भाकर तर अजिबात खाते नाही, त्यांना भरवलं तरी खाते नाही, कारण नुसते कॅडबरी आणि बिस्किटाचीच वाट बघत राहते. तर बिस्किटं पण आहे घरामध्ये, पण आता त्यांना थोडे कमी केले आम्ही द्यायचं. आणि आता अन्वीचा पण बड्डे येतोय, तर त्याची तयारी करावं लागणार आहे थोडीशी. अगोदरच फरसाण वगैरे आणून ठेवतो, चॉकलेट आणून ठेवतो वाटायला, म्हणजे काही टेन्शन नाही.
चॉकलेट आहेत ना?
ते काय पुरणार आहे का तेवढे?
नाही तर ना.
एक पाकिट आणावं लागेल अजून, म्हणजे होऊन जाईल. आणि शिवमच्या बड्डेला इथं गल्ला साचून ठेवला आहे. तर शिवमला गाडी घ्यायची आहे, तर ते ऑर्डर करायची. आत्ता स्वस्त होतं फ्लिपकार्ट सेलमध्ये, तर मागवायचं होतं, पण काय मागवलं नाही मी. मध्येच वेगळीच शॉपिंग झाली थोडी. तर मायक्रो फाय मायक्रो फायबरचं ब्लँकेट मी ऑर्डर केलं आहे किती दिवसापासून, पण अजून ते शिपच होऊ नाही राहिले, म्हणजे येऊच नाही राहिली. तर मला असं वाटतं ती ऑर्डर कॅन्सल व्हायला बसली, कारण किती दिवसाचं मागवलं आहे पण अजूनपर्यंत ती शिपच नाही आली. म्हणलं येईन येईन आज उद्या येईन, तर दोन तारखेपर्यंत दाखवतो एक्सपेक्टेड डिलिव्हरी, तर दोन तारखेपर्यंत यायला पाहिजे. तर साडेचारशे रुपयात पडले मला ते. तर काय अशी पाचशे तेवीस रुपये किंमत आहे त्याची फ्लिपकार्टवरती. येईन तेव्हा बघू आता येते का नाही, नाही तर कॅन्सल होते ऑर्डर, काय माहिती. तर बाहेर पुन्हा ऊन पडले.
आणि अन्वी इकडे झोपली पलंगावर, बघते पेपा पिग. तर हे टी व्हीच पाहून देत नाही मला, नुसते काही ना काही पे कार्टूनच लावा तुम्ही म्हणतात, तर दुसऱ्यांना बघायला भेटत नाही काही टी व्हीवर शो. तर यांचंच कार्टून चालू राहतं दिवसभर. तर पुन्हा ऊन पडले. अरे बाजूला व्हा. तर मध्ये मध्ये पोरं घुटमळू राहिले. दातामध्ये गुतलं मग तू इकडून मम्मीकडून काढून घे भाई, मी नाही काढत, मला नाही येत काढता. तर शिवमने इथं ॲपल ठेवून दिले, त्याच्या दातात अडकलंय, तर इकडं आला काढायला.
निघले थोडे आता
काढलं का, निघलं का?
कुठे निघले काय नाही, निघले थोडे, निघले काय.
<laughs> हे खाऊन घे तुझं ॲपल. झालं का तुझं? हां, नंतर खाशील का? आता भरलाय वाटतं तू. तर शिवमने डोनेट पण खाल्लं होतं आणि आता ॲपल पण खाल्लंय. आता तो भरलाय, आता दुपारीच जेवण तो डायरेक्ट. आता मित्रांनो मी जेवण करतो आणि निघतो अकरा वाजता कामावरती. बघू आज ऑर्डर होते की नाही. आज नेमकी मंगळवार आहे आणि आज लोकांना उपवास असतील, आज कमी ऑर्डर असेल. काल होते भरपूर ऑर्डर, पण नेमकी काल असं माझ्यासोबत कंपनीने किस्सा केला, त्याच्यामुळे मला थोडं वैतागच आला. आपण एवढं जीव तोडून काम करतो आणि कंपनी आपले पैसे काढते कसे, आणि एकदम कमी पैसे देते झोमॅटो. मला अशी बात आवडत नाही, पण काय आता बघू. स्विगी त्याच्यापेक्षा बेस्ट आहे, स्विगीमध्येच करणार आहे मी, बघू आता. मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.